कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
काय म्हणायचं या शिंकांना?
काय थंडीमुळे झाली आहे.
पण एवढी सर्दी? वाफ घेतलीस का तू?
चांगली 10 मिनिटं वाफ घेतली मी, पण मला काय घाम आला नुसता, पण सर्दी नाही बरी झाली.
चाटण.
एक मिनिट, एक मिनिट, काय देतेस?
ह्याने बरं वाटेल त्याला.
साईड इफेक्ट झाले तर काय करणार आहेस? तुला कळतं का ग काही? नको देऊस.
कीर्ती, अगं मदत तर तू करत नाहीयेस, शांत राहा जरा.
चाटण तरी खातो.
पण मला कळत नाही एवढी सर्दी झालीच कशी?
आईस्क्रीम.
कशाला खायचं एवढ्या थंडीत?
अगं आई, आम्ही काम करायला बसलो होतो आणि उद्या महत्वाची मीटिंग आहे, आम्हाला खूप टेन्शन आलं. मग नेहाच म्हटली की जरा आईस्क्रीम खाऊया.
वा, क्या बात आहे. पण हे सगळं करण्यामध्ये तुम्हाला उद्याची मीटिंग आहे हे माहिती होतं, पण ती खूप इम्पॉर्टंट आहे हे माहिती आहे ना? नाही ते राहू दे, ते मी बघतो उद्या मीटिंगचं काय.
म्हणजे नाही, मीच जाणार आहे.
आपल्याला माहिती आहे मीटिंग आहे आपली, तर कशाला खायचं ना आईस्क्रीम?
मला काय माहिती होतं, आणि मी खाल्लं तर.
ठीक आहे, मग आता उद्या मीटिंगला जायची काही गरज नाहीये. बरं नाहीये ना, भाऊ म्हणालेत ना बघतो, ते बघतील.
नाही, मी प्रोजेक्टवर काम करतोय, मी जाणार.
असं काय करतो, जाईल की ती. या अवस्थेत जाणार आहेस का?
बरोबर बोलते shiva, अगदी करेक्ट आहे, काय जायची गरज नाही.
बरोबर बोलतेय ती, पण एवढा हक्क गाजवायची काही गरज नाहीये.
काकू, बायको आहे त्याची, तीच तर हक्क गाजवणार.
संपदा, पाणी आण जा आतून गरम करून थोडं.
पळ जा.
ए शेवड्या, थांब.
हक्क गाजवत नाहीये ती, जेलस झाली. आणि मुद्दा आईस्क्रीम खाण्याचा नाहीये, आईस्क्रीम कोणासोबत खाल्लंय हा मुद्दा आहे. आणि मीटिंगला जाण्याचा प्रश्नच नाहीये, तो मीटिंगला कोणासोबत चाललाय म्हणून जेलस होतीये.
कीर्ती, मला ना कधी कधी तुझ्या मेंदूचं खूप कौतुक वाटतं बघ. त्याला भानच नाहीये कुठे काय बोलायचं, कधी बोलायचं.
कीर्तीताई, असं खरंच काही नाहीये, मला खरंच काळजी वाटते म्हणून मी बोलते.
आणि मला जे दिसतंय ना तेच बोलते मी भाऊ.
बास करा आता हा विषय. फक्त आईस्क्रीम खाऊन सर्दी झालीये थोडी त्याला. कोणीतरी कड्यावरून लोटतंय, जीवावर बेतलंय, गुंडानी पकडलंय, असं काहीही केलं नाहीये नेहाने. हा, त्यामुळे विषय संपवा आता हा.
चला मी जातो.
काळजी घे Ashu.
सीता, जुन्या गोष्टी काढायची काय गरज आहे?
मी माझ्या मुलाच्या काळजीपोटी बोलतेय.
हो, पण आपण काय बोलतोय याचा कधी विचार तर केला पाहिजे.
या घरात माझ्या मुलाच्या आयुष्याचाही विचार केला जात नाही, तिथे बोलायचं आणि विचार करून.
आशू, जरा मी ते अजूनच सिम्प्लिफाईड केलं, एकदा बघून घेशील.
सिम्प्लिफाईड.
आरामात.
आशू, हे बघ, हे घे.
हा.
की तू सकाळी पण गोळी नाही घेतली, दुपारच्या जेवणाला घे आठवणीने.
हा, ती घेतो.
आणि हा डबा. ऐक ना, मी काय म्हणते, खूप होतोय का त्रास?
It's okay.
नाही, मी काय म्हणते, तू आज आराम कर ना, नको जाऊ एक दिवस.
असं कसं म्हणते नको जाऊ? अगं आमची महत्वाची मीटिंग आहे, जायला तर लागणार ना.
तसं नाही, अरे मला जरा भीती वाटते.
ते काय जंगलात चाललोय का? कामाला चाललोय, भीती कसली वाटते?
हो, आणि शिवा, आम्ही ना संध्याकाळपर्यंत परत पण येऊ.
बरं ठीक आहे, पण मी काय म्हणते, कारचा AC जरा कमी ठेव आणि तिथे थंड काही पिऊ नको, गरम पाणीच पी. हे जे पाणी दिलं तेच पी, हा, बाकी काही करू नको. आणि जेवढं लागेल तेवढंच खा, जास्त काही खाऊ नको.
अगं शिवा, मी काय शाळेत आहे का आता? काय इन्स्ट्रक्शन येते एवढ्या?
तसं नाही पण.
ए आशू, कूल रे. बिचारी किती काळजीपोटी सांगतेय तुला.
कूल कूल कूल, माहिती मला. चला नेहा, आपण निघूया.
आणि शिवा, तू अजिबात काळजी करू नकोस, मी घेते त्याची काळजी.
ती आहे ना तोंडवरी. आम्ही येतोच शिवा, चला.
हे घे.
हे उशिराही घ्यायची. हा, बाय.
हॅलो
शिवा, तुझं तुझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे ना? आज तुझं प्रेम आमच्या ताब्यात आहे. जुन्या मिल रोडवरच्या ब्रिजवर आज त्याचा विषय संपणार आहे. असेल दम तर ये आणि वाचव त्याला.
हा, हॅलो, कोण बोलतंय? हॅलो हॅलो, स्विच ऑफ का येतोय?
अरे
बापरे,
अरे कोण आहेत? ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
आशू तू रिव्हर्स घे.
हा थांब.
कोण आहेत ही लोक?
अरे ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाहीये.
ए बाहेर ये.
अरे काय?
बाहेर ये सांगितलं ना.
ए थांब थांब थांब, तू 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 उतरू नको, थांब मी बघतो.
आशू बाहेर उतरू नको, ऐक माझं. आशू ऐक माझं, तू उतरू नको.
अगं नेहा थांब जरा, मी बघतो ना, एक मिनिट थांब.
ए बाहेर ये.
काय अहो दादा, तू काय प्रॉब्लेम आहे तुमचा? मी तुम्हाला दिली ना साईड बघाशी.
अरे तुला पण साईडलाच यायचं होतं रे.
म्हणजे
म्हणजे कळेल तुला काय ते.
काय नक्की काय, कोण आहे तुम्ही?
समजेल रे, सगळं समजेल.
काय समजेल?
आशू
ए नेहा तू आतमध्ये बस.
नाही नाही आशू, तू गाडीत बस.
अगं तू आत बस, मी तुला सांगतोय आत बस.
नाही नाही, तू गाडीत बस. आणि कोण आहेत ही लोक? हा काय प्रकार आहे?
अरे हिच्या धमकी.
पोलिसांना आशू, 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 अरे
ए, थांब, सोड तिला.
अरे सोड तिला, सोड पोलीस
आशू.
ए सोड.
चांगलाच रे. अरे सांग.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.